मित्रांनो, सप्रेम जय भीम. आज महान सम्राट, महान बौद्ध सम्राट सम्राट अशोक यांची जयंती. त्यानिमित्ताने आज आपण मागील इतिहासाचा आढावा घेत आहोत. तर पाहूया भारतात बौद्ध धर्माची भरभराट, Burgeoning of Buddhism in India. इसवी सन पूर्व सहावे शतक हे इतिहासाच्या दृष्टीने सुवर्णयुगच म्हणता येईल. याच शतकात जैन धर्माचे मुख्य प्रवर्तक भगवान महावीर जैन आणि बौद्ध धर्माचे महान प्रवर्तक भगवान बुद्ध यांच्या धर्मोपदेशाने भारतीय जनमानस अधिक प्रभावित झाला होता. इसवी सन पूर्व चौथ्या आणि पाचव्या शतकात भारतात चातुर्वर्ण व्यवस्था, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र ही पायरीनुमा व्यवस्था, वैदिक व पौराणिक धर्माच्या मान्यता अधिक रूढ झाल्या होत्या. परंतु त्या कठोर आणि निर्मम सामाजिक व्यवस्थेच्या विरोधात जनाक्रोश तयार होऊन एक प्रकारची त्याविरुद्धची अस्वीकृती त्यांच्या मनात जागृत झाली होती. भगवान महावीरांनी त्या व्यवस्थेतील सामाजिक कठोरता दूर करण्यासाठी अहिंसा आणि अस्तेय याचा संदेश देऊन आपल्या समाजाला रूढीमुक्त करण्याचा प्रयत्न केला. भगवान बुद्धांनी सत्य, शांती आणि अहिंसा, truth, peace and non violence यांचा संदेश जनमानसात पसरवला आणि बहुजन हिताय बहुजन सुखाय या महान मंत्राचा प्रचार करून समाजातील व्याप्त जातीभेद याला समूळ नष्ट नष्ट करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना त्यात यश पण आले. जैन धर्म हा केवळ काही गणराज्यापर्यंतच सीमित राहिला, परंतु बौद्ध धर्म हा भगवान बुद्धाच्या महापरिनिर्वाणानंतर सुद्धा शेकडो वर्षानुवर्षे राहिला आणि सातत्याने त्या धर्माला सामाजिक स्वीकृती मिळत गेली आणि त्याचा विकास होत गेला. अंगुत्तर निकाय या बौद्ध ग्रंथातील वर्णनानुसार भगवान बुद्धाच्या जीवन कालखंडात सोळा महाजनपदे अस्तित्वात होती. त्यात नंबर एक अंग, नंबर दोन मगध, नंबर तीन काशी, नंबर चार कोशल, नंबर पाच वज्जी, नंबर सहा मल्ल, नंबर सात चेतिया, नंबर आठ वंस वत्स, नंबर नऊ कुरु, नंबर दहा पंचाल, नंबर अकरा मच्छ मत्स, नंबर बारा सुरसेन, नंबर तेरा अस्सक ज्याला अश्मक म्हणतो, नंबर चौदा अवंती, नंबर पंधरा गंधार आणि नंबर सोळा कंबोज. महागोविंद या सुत्त या ग्रंथानुसार जम्बूद्वीप हा सात विभागात विभागला गेला होता. त्यात नंबर एक कलिंग, नंबर दोन अस्सक पोलन, नंबर तीन अवंती महिंसती, नंबर चार सौवीर रुस रोरुक, नंबर पाच विदेह मिथिला, नंबर सहा अंग चंपा, नंबर सात काशी वाराणसी हे होत. भगवान बुद्ध यांच्या जीवन कालखंडात किंवा त्याच्या जवळपास कालखंडात काशी महाजनपद याला कोसल महाजनपद जनपदात विलीन करण्यात आले होते. तसेच अंग महाजनपद हे मगध महाजनपदात सामील करण्यात आले होते. याच कालखंडात मगध नरेश अजातशत्रू याने वज्जी आणि मल्ल या जनपदांना आपल्या राज्यात सामील करून घेतले होते.
कोशल नरेश विडूम याने शाक्याचे आधिपत्य नष्ट करून कुरु व पांचाल या जनपदातील अधिकांश क्षेत्र आपल्या अधीन केले होते. भारताच्या पश्चिमी भागातील अवंती महाजनपदाने आपली अफाट शक्ती आणि समृद्धीच्या बळावर राजस्थानच्या मत्स्य आणि उत्तर प्रदेशच्या सुरसेन या जनपदांना आपल्या अधिकार क्षेत्रात घेतले होते. लहान लहान जनपदांना मोठ्या जनपदामध्ये विलिनीकरण करण्याची प्रक्रिया त्यावेळी सुरू होते आणि त्यातूनच हळूहळू कोसल, वत्स, अवंती आणि मगध हे राज्य अधिक शक्तिशाली आणि साधनसंपन्न होत गेले. अशातच अनेकदा विदेशी त्यावर आक्रमण केले. युनानी अधिपती सिकंदर याने आक्रमण करून अनेक जनपदे जिंकली. त्याने तेथे आपल्या युनानी संस्कृतीचा प्रचार आणि प्रसार केला. जिंकलेल्या प्रदेशावर आपले साम्राज्य स्थापन करून सिकंदर भारतातून पुन्हा वापस युनानमध्ये गेला आणि तेथेच त्याचा मृत्यू झाला. इकडे भारतात चंद्रगुप्त मौर्य आणि सिकंदरने जिंकलेल्या प्रदेशावर आक्रमण केले आणि पुन्हा ती सर्व जनपदे आपल्या ताब्यात घेतली आणि मौर्यवंशातील सर्वात शक्तिशाली राजा म्हणून पुढे उदयास आला. राजा बिंदुसार आणि सम्राट अशोक. नजीकच्या काळात सम्राट चंद्रगुप्त मौर्य आणि सिकंदर याचा सेनापती सेल्युकस याचा पराभव करून हिरात ते बंगालपर्यंत सर्वच जनपदावर आपले राज्य प्रस्थापित केले. हळूहळू सम्राट चंद्रगुप्त मौर्य याचा दबदबा वाढत गेला. चंद्रगुप्तानंतर सम्राट बिंदुसार यांनी इसवी सन पूर्व दोनशे सत्त्याण्णवमध्ये राजसत्ता सांभाळली आणि त्यानंतर पुत्र अशोक यांचा राज्याभिषेक इसवी सन दोनशे पासष्टमध्ये झाला. सम्राट अशोक यांच्या जन्मासंबंधी त्यांनी शिलालेख, लघु शिलालेख, स्तंभलेख, लघुस्तंभलेख तसेच गुहालेख इत्यादीमध्ये काही साक्ष उपलब्ध नाही, परंतु काही इतिहासकारांच्या मतानुसार सम्राट अशोक यांचा जन्म इसवी सन पूर्व दोनशे एकोणऐंशीच्या जवळपास झाला. काहींच्या मते तो जन्मकाळ दोनशे त्र्याहत्तर तो चौऱ्याहत्तर असा आहे. देवांना प्रिय सम्राट अशोक. प्रियदर्शी सम्राट अशोक यांचे साम्राज्य अत्यंत विस्तृत होते. त्यावरती त्यांचे प्रशासकीय नियंत्रण अधिक होते. परंतु कंबोज, गंधार, यवन, राष्ट्रिक, भोज, पितनिक, आंध्र, पुलिंद, नायक, नाभपंक्ती आणि अरवी या सुदूरवर्ती क्षेत्रात सम्राट अशोकाचे प्रत्यक्ष नियंत्रण नसताना सुद्धा त्या क्षेत्रातील प्रशासनिक अधिकारी आणि महामात्र तेथे सुरळीत राजकीय कार्याचे कुशलतापूर्वक निर्वहन करीत होते. तर मित्रांनो, पाहूया पुढचा भाग.